आज आपण भरपूर असे मासे पकडलेत कॅम्पिंगसाठी. बॉटलचा एक जुगाड पद्धतीमध्ये आपण आज बॉटल कट करून त्याच्यामध्ये आपण भात टाकला होता आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर असे मासे पकडले. तर आपल्याच कॅम्पिंगमध्ये आपण स्पेशल आज चुलीवरती आज आपण व्हाळातले मासे बनवणार आहे आणि आजचा जो स्पॉट भेटला आहे तो खूप खतरनाक आणि भारी लोकेशन आपल्याला आज भेटलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी suyog pilake, स्वागत आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज फुल डे कॅम्पिंगला आलो आहे. तुम्ही ह्या साईडला बघू शकता, खूप खतरनाक अशी जागा आहे. ह्या ठिकाणी आपण आता कॅम्पिंग करणार आहे. आपण ह्या साईडला व्हाल आहे, व्हालाच्या ठिकाणी आपण पूर्ण ह्या साईडला पूर्ण जंगल आहे, त्या जंगलामध्ये आता आपण कॅम्पिंग करणार आहे. तुम्ही ह्या साईडला एरिया पण बघू शकता, लोकेशन पण आपला खूप खतरनाक भारी आहे. तर आपण आता पहिल्यांदा आता टेंट बांधून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जो स्पॉट आपल्याला भेटला आहे कॅम्पिंगसाठी, या साईडला बघू शकता, खूप खतरनाक अशी जागा आहे. पूर्ण ह्या साईडला व्हाल आहे आपलं, पाणी आहे ह्या साईडला आणि खूप डेंजर असा भाग आहे. आणि ह्या साईडला पूर्ण असं जंगल आहे, पूर्ण पूर्ण या साईडला सर्वीकडे जंगल आहे. तर आपण आता ह्या ठिकाणी आपण आता टेंट बांधून घेणार आहे. या साईडला आपल्याला पाणी पण आहे भरपूर याच ठिकाणी. तर ह्या साईडला आपण आता टेंट बांधून घेणार. का आपला पहिला जो आपण व्हिडिओ बनवला तो खूप खूप खतरनाक ठिकाणी आपण बनवला. त्या ठिकाणी बॉटल आणले, त्या बॉटल आपण अशा कटिंग करून घेतल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण आता मासे पकडणार आहे. ह्याचे ट्रॅप आपण पहिल्यांदा लावून घेणार आहे. आपल्याला जे आता जे ठिकाण भेटले ते खूप खतरनाक आणि भारी आपल्याला ठिकाण भेटले कॅम्पिंग करण्यासाठी. पूर्ण या साईडला घनदाट जंगल आहे. तर आज आपण जुगाड पद्धतीमध्ये मासे पकडणार आहे. त्याच्यासाठी आपण आज जे वेस्टेज बॉटल असतात ते आपण आता घेऊन आलो आहे. त्या बॉटल आपण पूर्ण असे कटिंग करून घेणार आहे आणि त्यांचे आपण आता जे ट्रॅप बनवले त्याच्यामध्ये माशांना खाण्यासाठी आपण भात घालणार, जेणेकरून त्याच्या आतमध्ये मासे जातील. तर आपण आता जे ट्रॅप आपण आता बनवले जुगाड पद्धतीमध्ये, ते आता ज्या ठिकाणी सर्व उंच कोंड आहेत त्या ठिकाणी आपण आता सर्व लावणार आहे. आणि आज आपण स्पेशल चुलीवरती मासे बनवणार आहे, व्हाळातले मासे. तर आपल्याला आज बघूया किती मासे आपल्याला त्या ठिकाणी भेटणार. आपल्या आता पूर्ण ट्रॅप आपण आता जे त्यांना खाद्य घालून आता रेडी केलेले आहेत. आपले आता ट्रॅप रेडी झाली, तर आपण त्याच्यामध्ये भात टाकला होता. आता ज्या ठिकाणी आपले जे उंच कुंड आहेत त्या ठिकाणी आपण आता सर्व जे आपले ट्रॅप आहेत ते आपण आता लावून घेणार. एक जुगाड पद्धतीमध्ये आपण ते ट्रॅप कटिंग केलेत. जिकडे आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला मासे दिसले त्या ठिकाणी आपण आता जेवढ्या आपल्या ज्या 5-6 बॉटल आहेत त्या आपण आता सर्व त्या ठिकाणी आपण आता लावून घेणार आहे, एक एक बॉटल सर्वीकडे.
तर मित्रांनो, आपण आता ट्रॅप लावलेत. आपल्याला आता ते बॉटलमध्ये आपण मासे पकडायचे, त्याच्यामध्ये आपण मासे पकडण्यासाठी आपण त्याच्यामध्ये भात टाकला होता, कारण त्यांना खाद्य म्हणून आपण भात टाकला होता. ते आपण आता ट्रॅप आपण पूर्ण वालामध्ये लावून घेतले. तर आपण आता ह्या ठिकाणी टेंट बांधून घेऊया. आणि आपण आता ट्रॅप लावलेत त्या ठिकाणी आपण आज मासे पकडण्यासाठी बॉटल आपण लावलेत मासे पकडण्यासाठी, ते आता आपण आता काढून घेऊ.
तर आज आपल्याला कॅम्पिंगसाठी जो लोकेशन भेटला होतो खूप खतरनाक आणि भारी लोकेशन आहे. या साईडला बघू शकता, उंच अशी कोंड आहे या साईडला पर्याला आणि त्या ठिकाणी आपला कॅम्पिंग होता. आपला आता भात रेडी झालेला आहे आणि आपण आता जी अंडी आणलीत ती अंडी तोपर्यंत आपण आता बॉईल करायला घेणार आहे. या साईडला आपला भात पण रेडी झाला.
तर मित्रांनो, आपण ज्या स्पॉटला आपण कॅम्पिंग केली होती ती खूप खतरनाक आणि डेंजर अशी जागा होती. या साईडला पूर्ण घनदाट असं जंगल आहे आणि या साईडला वाहल आहे, त्या ठिकाणी आपण आज कॅम्पिंग केली होती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आता इथेच संपवणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलचे जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.